बावली गावचा तरुण आर्किटेक्ट अनीश शिंदे यांचा ग्रामीण पाणी टंचाईवर सखोल अभ्यास, आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता. पोलादपूर तालुक्यातील बावली गावचा सुपुत्र आणि मुंबई विद्यापीठाचा अलीकडचा पदवीधर आर्किटेक्ट अनीश शिंदे यांनी संपूर्ण पोलादपूर तालुक्यातील पाण्याच्या टंचाईचे स्वरूप, पाणीपुरवठा पद्धती आणि त्यामुळे होणारे सामाजिक, सांस्कृतिक परिणाम यांचा महत्त्वपूर्ण अभ्यास पूर्ण केला आहे. ग्रामीण भागातील जलसमस्यांवर प्रकाश टाकणाऱ्या या संशोधनात अनीश यांनी विशेषत्वाने अधोरेखित केले की पाण्याच्या टंचाईमुळे गावामधील सामाजिक बंध कमकुवत होतात आणि पारंपरिक सांस्कृतिक मूल्ये दुर्बल होतात. या विषयावर त्यांनी सादर केलेले शोधनिबंध आणि थिसीस अर्बन डिझाईन लॅब या आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवर मांडण्यात आले. त्यांच्या संकल्पना, निरीक्षणे आणि उपाययोजना यांना त्या ठिकाणी विशेष मान्यता मिळाली आहे. ग्रामीण जलव्यवस्थापनाची मुळं ओळखून केलेल्या या अभ्यासाला तज्ज्ञांनीही दाद दिली. आणि अनीश शिंदे यांनी हा संपूर्ण प्रस्ताव कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यासमोर सादर केला असून संबंधित उपाययोजना प्रत्यक्षात राबवता याव्यात यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे. ग्रामीण पाण्याच्या समस्यांवरील ही सकारात्मक पद्धत सर्वांसाठी आदर्श ठरत आहे. अनीश शिंदे यांच्या या प्रयत्नामुळे पोलादपूर तालुक्यासह संपूर्ण ग्रामीण भागातील पाणी टंचाईचे खरे स्वरूप आणि त्यावरचे उपाय या विषयाला नवी दिशा मिळत असून एका तरुण संशोधकाने ग्रामीण विकासासाठी दाखवलेला हा मार्ग खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरत आहे.